कुर्ल्यातील नामांकित प्रबोधन कुर्ला शाळा पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक शाळेने मराठी भाषेच्या प्रसिद्धीसाठी आणि प्रचारासाठी Zhenda Marathicha हे नवं कोरं यूट्यूब चॅनलचा शुभारंभ केला आहे. कुर्ला येथील कच्छी विसा जैन ओसवाल सभागृहामध्ये पार पडलेल्या कार्यक्रमात अभिनेत्री चिन्मयी सुमित, निवृत्त सनदी अधिकारी डॉक्टर नितीन करीर, डॉक्टर दीपक पवार, डॉक्टर भाऊ कोरगावकर यांच्यासह मान्यवरांच्या शुभ हस्ते Zhenda Marathicha या यूट्यूब चॅनलची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या चॅनलचे स्वागत केले.
असं यूट्यूब चॅनल करण्याचं ठरवलं आहे आणि ते हे कार्य पूर्ण करण्यासाठी सरसावलेले आहेत. असे व्यासपीठावरील सर्व या झेंडा मराठीच्या या चॅनलचे तिन्ही मार्गदर्शक, त्यांचे सर्व सहकारी यांचे या ठिकाणी मी विशेष कौतुक करतो, त्यांचे अभिनंदन करतो. त्यांचा हा जो उपक्रम आहे Zhenda Marathicha, मराठी शाळांसाठी, मराठी भाषेसाठी, मराठी कलाकारांसाठी, मराठी उद्योजकांसाठी, असं मराठीच्या बऱ्याच गोष्टींना चालना देण्यासाठी सुरू केलेलं हे चॅनल आहे. त्यातलं माझ्यासाठी महत्त्वाचं मराठी शाळांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठीचं हे चॅनल आहे असं मी समजतो.
मराठी जनमानसांमध्ये असं आहे की आपल्याला मराठीबद्दल अभिमान आहे, आपल्याला मराठीबद्दल प्रेम आहे, आपल्याला मराठीबद्दल आदर आहे. पण शिक्षणाचं माध्यम म्हणून मराठी ह्याच्यावरती आपला विश्वास नाही. त्याच्यामुळे हा जो अविश्वास लोकांच्या मनामध्ये सध्या आहे की मराठी शाळांमध्ये जर आपली मुलं गेली तर त्यांचं भवितव्य फारसं उज्ज्वल असणार नाही, असं जे वाटतं, हा एक गैरसमज आहे, हा एक अपसमज आहे. आणि तो दूर करण्यासाठी म्हणून ज्या ज्या मंचावरून प्रयत्न करता येतील त्या त्या मंचावरून आम्ही मराठी भाषाप्रेमी पालक किंवा शिक्षक किंवा मराठीवरती प्रेम करणारे सगळेच आम्ही जे लोक आहोत ते आम्ही येऊन प्रयत्न करत असतो. तर कधी कधी असं होतं की मंच असं म्हटलं की सध्या सोशल मीडिया किंवा ही जी समाज माध्यमं असतात त्यावरती लोकांचा खूप भर असतो, तिकडे लोक भरपूर रमतात. त्याच्यामुळे आम्ही असा विचार केला की हे जे समाज माध्यम आहे त्याच्यातलं यूट्यूब हे एक प्रभावी असं माध्यम आहे, तर ह्या मंचावरून आपण हे प्रचाराचं आणि प्रसाराचं आपल्या काम करावं आणि म्हणून आता हे चॅनल आम्ही लॉन्च करतो आहोत. मराठी भाषेबद्दलचा अभिमान म्हणजे इंग्रजीला विरोध असा अजिबात नाही. जेव्हा मी म्हणते की चॅनल हा शब्द वापरते, लॉन्च हा शब्द मी वापरते, त्यावेळेला असा दुराग्रह नाही आहे मराठीचा, पण मराठीचा आग्रह हा नक्कीच आहे आणि म्हणून हे चॅनल.
Zhenda Marathicha हे यूट्यूब चॅनल, त्याचं आज लोकार्पण डॉक्टर नितीन करीर यांच्या हस्ते झालं. मराठी शाळेशी संबंधित पालक, संस्थाचालक, शिक्षक, विद्यार्थी आणि एकूणच धोरणकर्ते या सगळ्यांच्या मुलाखती, त्यांच्या कामांचे अनुभव हे सगळे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा या टीमचा प्रयत्न आहे. शुभांगी मेमाणे मॅडम आणि सुशील शेजूळ हे त्याचे समन्वयक आहे आणि एकूणच भाऊ कोरगावकर आणि त्यांची जी सगळी एकूण तांत्रिक टीम आहे त्यांनी ह्या सगळ्या यूट्यूब चॅनलचा सगळा आराखडा बसवला आहे. आणि मला खात्री आहे की या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मराठी शाळा जे काही महाराष्ट्रभरात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही प्रयोग करतायत ते एकमेकांशी जोडले जातील आणि मराठी शाळांच्या मागे एक प्रकारचा जनरेटा उभा राहू शकेल.
मराठी शाळा सातत्याने बंद पडत आहेत, परंतु हा एक छोटासा प्रयत्न असेल का? याच्या माध्यमातून तो प्रयत्न होईल का?
हा एक छोटासा प्रयत्न आहे. एवढ्या प्रयत्नांनी काही शाळा पुन्हा सुरू होतील असं आमचं म्हणणं नाही, पण जे काही चांगलं घडतंय मराठी शाळांच्या अवतीभोवती ते राज्यकर्त्यांच्यापर्यंत जावं, राजकीय पक्ष, पत्रकार या सगळ्यांच्यापर्यंत जावं आणि मराठी शाळांच्या भोवती एक प्रकारचं अनुकूल वातावरण निर्माण व्हावं असा आमचा प्रयत्न आहे.
खरं तर प्रबोधन कुर्ला शाळेच्या एकट्याचा हा भाग नाही आहे. प्रत्येक मराठी शाळेने याच्यात गुंफत जावं. प्रत्येक मराठी शाळा आपापल्या आपला दर्जा वाढवावा, आपली पटसंख्या वाढवावी. मराठीचा हा बोलबाला मराठी उद्योजकांना, मराठी कलावंतांना, मराठी शिक्षकांना एक वेगळं प्लॅटफॉर्म मिळावा आणि प्रत्येकाला असं वाटावं की आपण, म्हणजे पालकांना पण वाटलं पाहिजे की आपण मराठी शाळेतच आपल्या मुलाला घातलं तर, आपलं पाल्याला घातलं तर त्याला खूप महत्त्व येईल. आणि म्हणून तुम्हाला आज हे जे काही आपण याचं यूट्यूब चॅनल मराठी Zhenda Marathicha सुरू करण्याच्या मागचा उद्देशच आमचा तो. बातम्या मराठी शाळेतल्या असतील तर त्या दिल्या जातील, पण मराठी जे काही उद्योजक आहेत, मराठी कलावंत आहेत, मराठी शाळेचे शिक्षक आहेत, एखादा खूप चांगलं काम मराठी शाळांसाठी करतोय अशा व्यक्तीचं या याच्यात आपण त्यांना सामावून घेऊ.
यावेळी अभिनेत्री चिन्मयी सुमित, निवृत्त सनदी अधिकारी डॉक्टर नितीन करीर, मुंबई विद्यापीठ राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर दीपक पवार, कुर्ला प्रबोधन शाळेचे अध्यक्ष डॉक्टर भाऊ कोरगावकर, प्रबोधन कुर्ला शाळेच्या विश्वस्त शलाका कोरगावकर, माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली, सुशील शेजूळ, नैना परदेशी, अभिप्राय पारकर तसेच प्रबोधन कुर्ला शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कुर्ल्यातील नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभांगी मेमाने यांनी केले. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.